स्वागत आहे तुमचा नवीन ब्लॉगमध्ये. आज परत चाललं हिंडा. आता जात आहात कुर्झे डॅमला. आता गाड्या घेऊन ना निघू. चार जण निघत आम्ही स्प्लेंडर गाडीचे. न आपले जायचं आहात ते पुसं. आता गाड्या लावेल हा निघू ना. पुढं दाखवतच आहे कसं काय कुर्झे डॅम ना. चला तर निघाला हा स्प्लेंडर घेऊन ना. हमा पाय आहे. आता मी गाडी चालवत आहे. तर चला दाखवतच आहे पुढं कसं काय ते. तर अजून अर्धेक पोहोचेला हा इकडं. इकडं म्हणजे कसा गावा साईडला अखेर भातूच लावेल आहे ना. मघारी हो आखा भातूच लावेल. इकडं म्हणजे कसं हिरवा हिरवा मस्त क्लायमेट भारी असा ना. आपली पलटण थांबून ना जिरा कथा काही फोटोशूट करू ना. पुढं निघत हा. आज पाणी होता सकाळीच तर पूर लागेला आहे ना. इकडं जात हा आम्ही आरामशीर. विजा पार्टनर तर गेला पुढं. इकडं म्हणजे कसा क- कठून निघशील असा इकडं माहीत नाही पडेल. इकडं रस्ते जात अखेट लांबचे लांब ना. आरामशीर जात आम्ही ना. इकडं अखेट म्हणजे हिरवा हिरवागार भात. ना. चला भेटूच पुढं. आज पहिली बार असा गाडी चालवत आहे. काय फार मजा आहे. म्हणजे बीजी तर गाडी चालवेलोच, पण स्प्लेंडर चालवा मजा येत आहे असा आज ना. आता काय सांग, आता जावा कुर्झे डॅमलाच, भेटू आपले परत. चलो मिलते हैं. पोहोचला हा यो बंधारा.
अजून काय पाणी सोडेल नाही, बंद करलं आहे. डॅम आहे कुर्झे डॅम, अजून वरतं जायचं. हा, ते यावर आम्ही वरतं जा हा पूलवर. यो इकडं होल जायती पाणी वह. तर चला वरतं हो तुम्हाला दाखवत आहे. असा मोठा आहे कुर्झे डॅम, काही दिलं असतं ना गेलोच हवा. चलो, रस्तेचा सीन फार बेकार आहे, कारण खेट खड्डा खड्डा हा जिमती मस्त घेऊन दिला हा गाडी. तर जाऊ वरतं चढू मग मंगा काही अजून बिजी लोकेशनवर फिरा लागेल, त्यासाठी जास्ती टाईम नाही मिळत. मघारी नागाना कसा रस्ता आहे तो खड खड आपलं डायलॉग रुकने जर. चलो अभी निकलते हैं. निघाला जा फायनली वरतं जा ना. इकडं रस्त्याचा सीन फार बेकार आहे, इकडं तिकडं खड्डा मध्ये. हा काय करशी आता, ड्रायव्हिंग त्या पाहिजे दिला आहे. मग घरी येत हा भिजत जाऊ. निघाला आम्ही पुढं. बाकी मजा येत आहे नाही कालीचा साईड हेल तर डॅमवर. आता मोबाईल नाही बेस धरत आहे ना. चलो अभी जा रहे हैं ऊपर. फायनली पोहोचला हा, फायनली पोहोचला तल्यावर कुर्झे डॅमवर. मघारी कुर्झे डॅम ना नजारा काय खतरनाक आहे. क्लायमेट पण आज भारी. कुर्झे डॅम आता पोहोचला हा कुर्झे डॅमवर जाऊन आलं ना. आपले भुजिंग घेऊन दिला आहे थंडा नासा.
इकडचा फेमस आहे भजन.
तर चला फोडू.
घरचा फेमस आहे.
कुर्झे डॅमवर इथला भुजिंग खाया, मस्त चटणी लावके इथला आहे भुजिंग ना, थंडा बिंडा घेऊन दिला हा नाही कोबी. चला ते हा ना पुढं मिळूच आता बीजे लोकेशनवर गेलं काय.
चला आता थंडा बिंडा पिन आता जाऊ घरा. जास्ती हिंडा मिळला नाही. सांगू बीजेट कोट गेलं तर जाऊ, आता मग घराच. चलो मिलते हैं फिर अगले ब्लॉग में. निकलते हैं अभी हम लोग और पीछे कुर्झे डैम है, तो जा रहे हैं इधर का फेमस भुजिंग खा के ठंडा पी के निकल रहे हैं. चलो बाय बाय.